नमस्कार मैत्रिणींनो, चला आज राहिलेल्या इडलीच्या पिठाचं थोडंसं काय करायचं आपण हे एक नवीन पदार्थ तुम्हाला दाखवत आहे. मसाला इडली आपण तयार करूया. बघत असाल किती छान कलरफुल मसाला इडली झाली आहे. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे इडलीचं राहिलेलं पीठ, खिसलेला गाजर, चिरलेला कांदा, चिरलेला टोमॅटो आणि फोडणी. ह्यामध्ये मोहरी, जिरे, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि कढीपत्ता, हिंग घातलेला आहे. आता आपण आणि ह्या इडलीच्या स्टँडला मी तेलाचा जरासा असं हात लावलेला आहे. आता आपण यामध्ये इडलीच्या पिठामध्ये सगळ्या भाज्या मिक्स करू. खिसलेला गाजर, चिरलेला कांदा आणि टोमॅटो. यामध्ये आपण ढबू मिरची घालू शकतो, नंतर ओले वाटाणे घालू शकतो. काही जणांना हे भाजी नुसती खायला पोरांना आवडत नसेल तर ह्यामध्ये असं आपण मिक्स करून कलरफुल करून देऊ शकतो. फोडणी पण आपण त्याच्यात घालत आहोत. आता हे घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून बघूया. ते थोडंसं मला घट्ट वाटतंय बॅटर, म्हणून मी त्यात थोडं पाणी आणि थोडंसं मीठ पण घालणार आहे, कारण की भाजी घातल्यामुळं त्या भाजीला परत मीठ थोडंसं लागेल, म्हणून थोडं मीठ घालून पाणी घालून थोडंसं बॅटर पातळ करून घेऊया. याची किती छान दिसते बघत असाल, कलरफुल बॅटर आपल्याला हे केशरी, पांढरा आणि हिरवा असा वेगवेगळा कलर आपल्याला दिसत आहे. आता मी थोडंसं डिझाईन करण्यासाठी म्हणून इडलीच्या स्टँडमध्ये गाजराचे खिसलेले काही तुकडे होते ते घालत आहे. काही जण काजूसुद्धा घालतात त्याच्यावरती. आणि आपण आता याच्यामध्ये इडलीचं बॅटर घालूया. इडली स्टँडमध्ये इडलीचं बॅटर घालून आपण नेहमीप्रमाणे जसं इडली करतो तसंच करायचं आहे. बघत असाल आता कुकरमध्ये मी एक स्टँड ठेवून त्यात पाणी ठेवलेलं आहे. आपण जशी इडली वाफून घेतो त्याचप्रमाणे हे पण आपण वाफवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये बारीक बारीक अगदी हिरवी मिरचीसुद्धा आपण चिरून घातली तरी चालेल, पण काय पोरं खाणार म्हणून मी घातलेली नाही आहे. आता आपण हे 15 मिनटं बरोबर इडली मस्तपैकी वाफवून घेऊ. हे बघा, इडली वाफवून थंड झाल्यावरती मी काढलेल्या आहेत इडल्या. ह्या किती छान झालेल्या आहे. गाजराचा केशरी कलर किती छान झाला आहे. इडली एक आपण तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती छान मऊ, अगदी दाणे सुद्धा त्याचे उठून दिसतात.
आवडल्यास करून पहा recipe आणि लाईक अँड शेअर करा.